नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom I A S या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण थ्री मिनिट सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये परीक्षाभिमुख जी माहिती आहे तर त्याचं सविस्तर वर्णन आपण करत असतो. आजच्या या सेशनमध्ये मात्र आपण संविधान सभेच्या महत्वाच्या ज्या तारखा आहेत, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यावरती आपण एक थोडक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या तारखा ज्या आहेत त्या थोडक्यात तुम्ही रिव्हिजन करून घ्या, पाठ करून घ्या, यावरती एक प्रश्न तरी येतच असतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संविधान सभेची स्थापना जी झाली ती सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस झाली आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी नऊ डिसेंबरला संविधान सभेची पहिली बैठक सुद्धा झालेली आहे. त्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष आपल्याला माहिती आहे की सच्चिदानंद सिन्हा होते आणि नंतर अकरा डिसेंबरला जी बैठक झाली तर त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे परमनंट अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेले आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे तेरा डिसेंबरला जवाहरलाल नेहरू यांनी उद्देश पत्रिका म्हणजेच ज्याला आपण प्रियांबल म्हणतो तर ते प्रियांबल संविधान सभेसमोर मांडलेलं आहे. आणि दुसऱ्या अधिवेशनामध्ये म्हणजे बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला त्याला स्वीकृती मिळालेली आहे आणि तशा प्रकारे ते भारतीय राज्यघटनेचा भाग झालेला आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला मित्रांनो आपला राष्ट्रीय ध्वज जो आहे तर तो आपण स्वीकारला चौथ्या अधिवेशनामध्ये. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ज्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले ते पाचवं अधिवेशन होतं, लक्षात ठेवा. एकोणतीस ऑगस्टला संविधान सभेची जी महत्वाची समिती होती त्याला आपण मसुदा समिती किंवा ड्राफ्टिंग कमिटी, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, तर त्याची स्थापना करण्यात आली होती. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण हंगामी संसदेची स्थापना केलेली आहे. याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक दिसेल किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला राज्यघटनेचा अंतिम मसुदा घटना समितीला सादर करण्यात आला, ते अधिवेशन होते सातवे. मे एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला अनुमोदन दिलेले आहे. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण भारतीय राज्यघटना ही स्वीकारलेली आहे, ते अधिवेशन होतं अकरावं. आणि जे आपलं राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान जे आहे जनगण मन आणि वंदे मातरम, ते आपण स्वीकारलेलं आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. त्यानंतर त्याच दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे देशाचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झालेली आहे. खऱ्या अर्थाने पहिली लोकसभा आपली एकोणीसशे बावन्न ला आली, परंतु त्याच्या अगोदरच आपलं हंगामी संसद स्थापन झालेलं होतं. त्यानंतर आपण बघितलं चोवीस जानेवारी एकोणीसशे पंचावन्न ला संविधान सभेच्या सदस्यांनी अंतिमतः संविधानावरती स्वाक्षरी केलेली आहे. जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या स्वाक्षरी आपल्याला भारतीय आपल्या राज्यघटनेमध्ये दिसतात.
त्यानंतर पंचवीस जानेवारीला इलेक्शन कमिशनची स्थापना झाली. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्नला हंगामी संसदेचे अस्तित्व जे आहे तर ते नष्ट करण्यात आलं, कारण साईड बाय साईड आपली पहिली लोकसभा त्याचं इलेक्शन सुरू होतं आणि पहिली लोकसभा अस्तित्वात आली आणि तिथून आपले संसद अस्तित्वात आलेली आहे. मित्रांनो, अशा इंटरेस्टिंग फॅक्ट जे आहेत तर ते थ्री मिनिट सिरीज मध्ये आपण कव्हर करत राहणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.